नमस्कार मित्रांनो, Swaragauri Techno यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजारपेठांमध्ये कापसाची आवक सुरू झालेली असून सद्यस्थितीत कापसाला काय बाजारभाव मिळत आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला सुद्धा आपल्या परिसरातील कापूस बाजारभावाची माहिती हवी असल्यास आपण आमच्या चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून अशाच बाजारभावांची लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, सर्वप्रथम महाराष्ट्रातील बाजारभाव बघूया. यामध्ये महागाव यवतमाळ जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये एकशे दहा क्विंटल कापसाची आवक झाली असून या ठिकाणी किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, कमाल दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजारपेठ आहे सावनेर. या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक झाली असून किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आज मिळालेला आहे. त्यानंतरची बाजारपेठ बघूया मित्रांनो, चंद्रपूर. या ठिकाणी सात हजार दोनशे सत्तर तर काटोलमध्ये सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दराने कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. त्यानंतरची बाजारपेठ आहे बघा सावनेर सहा हजार पाचशे तर भोकरमध्ये सहा हजार सात हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विकला जात आहे. सावनेरमध्ये मध्यम कापूस आहे बघा हा सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजारपेठ बघूया परभणी. यामध्ये सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये तर राळेगावमध्ये सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. त्यानंतरची बाजारपेठ बघूया मानवत. या ठिकाणी सात हजार चारशे तीस रुपये तर नरखेडमध्ये सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल दराने कापसाची विक्री सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. समोरची बाजारपेठ बघूया मित्रांनो भोकर. यामध्ये सात हजार तीनशे पंचवीस, राळेगाव सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल कापसाला आज बाजारभाव मिळत आहे, थोडे कमी झालेले दिसत आहेत. त्यानंतरची बाजारपेठ बघा भद्रावती. या ठिकाणी सात हजार दोनशे पंचवीस रुपये तर वर्ध्यामध्ये सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने सद्यस्थितीमध्ये कापूस विकला जात आहे. समोरची बाजारपेठ बघूया काटोल. या ठिकाणी बघा मध्यम कापूस सहा हजार नऊशे रुपये तर भद्रावतीमध्ये एम एच मध्यम कापूस बघा सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात आहे. किल्ले धारूरमध्ये सात हजार चारशे रुपये बाजारभाव मिळालेला असून बुलढाण्यातील खामगावमध्ये सुद्धा सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्री सुरू आहे. समोरची बाजारपेठ बघा भिवपूर. हायब्रिड कापूस सात हजार दोनशे चाळीस रुपये तर यवतमाळमध्ये हायब्रिड कापूस सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दराने सद्यस्थितीमध्ये विकला जात आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे ताजे कापूस बाजारभाव. आपल्याला सुद्धा बाजारभाव माहिती असेल तर कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. जय हिंद, धन्यवाद.